पुरस्कार सोहळ्याला आपण सुरुवात करतो आहोत. मी आदरणीय sharad pawar साहेब आपणाला विनंती करते, यावर्षीचे जे आमचे पुरस्काराचे दोन मानकरी आहेत त्यांना आपण आपल्या शुभ हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करावं. त्यातला पहिला पुरस्कार आहे जागतिक मराठी भूषण पुरस्कार आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत BVG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय हणमंतराव गायकवाड. जोरदार टाळ्या हणमंतराव गायकवाड सरांसाठी, ज्यांच्या मुलाखतीतनं त्यांचं 10% केवळ आपल्यासमोर उलगडलं गेलेलं आहे. त्यांचा सगळा जीवन प्रवास आणि त्यांची वाटचाल अतिशय खडतर परिश्रमातनं मोठे होऊन आजच्या युवकांसमोर अतिशय आदर्शवत असलेलं नाव हे हणमंतराव गायकवाड सरांचं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या प्रवासामध्ये सुद्धा सरांचं खूप उत्तम योगदान आहे. केवळ उद्योजक या नात्याने नव्हे तर साहित्यप्रेमी या नात्याने सुद्धा संमेलनाच्या व्यासपीठावरती सर असतात. पुण्यामध्ये पार पडलेल्या संमेलनाचे स्वागताध्यक्षपद सरांकडे होतं आणि भारतातला सर्वात मोठी रोजगार निर्मिती करणारी सरांची संस्था BVG, 1 लाखाच्या आसपास सरांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केलेली आहे. जागतिक मराठी भूषण पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करतो आहोत. आपले पुढचे ज्यांचा आपण सन्मान करतो आहोत विशेष पुरस्काराने, विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसई यांच्यातर्फे देण्यात येणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार आणि यावर्षीच्या या पुरस्काराचे मानकरी आहेत ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर. मी सरांना अतिशय सन्मानाने पुढे निमंत्रित करते आणि आदरणीय sharad pawar साहेबांना विनंती करते आपल्या शुभ हस्ते या जागतिक मराठी अकादमीच्या व्यासपीठावरती विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार पत्रकारितेतल्या 30 वर्षांच्या त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या मेहनतीसाठी, त्यांनी घेतलेल्या कष्टांसाठी आपण प्रदान करतो आहोत. गेल्या 30 वर्षांचा काळ हा पत्रकारितेसाठी आणि समाजमनासाठी प्रचंड बदलाचा होता. त्या बदलाला आणि पत्रकारितेतल्या आव्हानांना ज्या ताकदीने खांडेकर सर सामोरे गेलेले आहेत त्यासाठी आपण त्यांना विशेषत्वाने जागतिक मराठी गौरव पुरस्काराने सन्मानित करतो आहोत. धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी बसायची विनंती करेन आणि या दोनही पुरस्कारार्थींनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते. ज्यामध्ये सर्वप्रथम BVGचे हणमंतराव गायकवाड सर, मी तुम्हाला इथे निमंत्रित करते आणि यावर्षीच्या जागतिक मराठी भूषण पुरस्काराचे मानकरी या नात्याने आपण मनोगत व्यक्त करावं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय sharad pawar साहेब, आदरणीय साळुंके साहेब, आदरणीय आशिष शेलारजी, आदरणीय उदय सामंतजी, आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आदरणीय चंद्रकांत दळवीजी, आदरणीय रामदास फुटाणे, विकास देशमुखजी, म्हणजे माझ्यावर पुरस्कार मिळाला ते आदरणीय राजीव खांडेकर साहेब, सयाजी शिंदेजी, उल्हासदादा, सर्व मान्यवर व्यासपीठ आणि जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं हा जो मला जागतिक मराठी भूषण पुरस्कार दिला आहे त्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञतेनं ह्या पुरस्काराचा स्वीकार करतो. या पुरस्काराच्या पाठीमागं माझ्या आईचे अनंत कष्ट आहेत. माझी पत्नी वैशाली, मुली आदिती आर्या, माझा भाऊ दत्तात्रय आणि सर्व BVGचा. आता मी मगाशीच आम्ही एक हिशोब काढत होतो की 8 लोकांनी जी सुरुवात झाली गावच्या मित्रांना काम द्यायचं ह्या उद्देशाने, ती आज 1 लाखाचा टप्पा क्रॉस झालेला आहे. 1 लाख लोक BVGमध्ये काम करतायत. सगळ्यांना माहिती आहे की BVGच्याकडं BVG सुरुवात वडिलांचे कपडे, वडील 18 वर्ष, मी 18 वर्षांनी वडिलांचं निधन झालं आणि त्यानंतर मी IAS व्हायचं होतं, इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं सेकंड इयर इंजिनिअरिंगला आणि वडिलांच्या निधनानंतर कपडे घरी घेऊन आलो. ते कपडे घेऊन आल्यानंतर विचार केला की माझे देखील कपडे एक दिवस असेच राहतील, तर आपण आयुष्यात काहीतरी वेगळं काम करायचं. सेकंड इयरला होतो, मित्रांशी चर्चा केली की नेमकं काय करायचं, सामाजिक कामाची सेवा कुठली, म्हणजे नाव काय ठेवायचं. कोणी सांगितलं मी satara चं आहे, satara नाव ठेवा, वडिलांचं नाव ठेवा. नाही म्हटलं, विवेकानंद आदर्श आहेत म्हणून संस्थेचं नाव ठेवलं भारत विकास प्रतिष्ठान. लोगो काढला भारता नकाशा, मागं सूर्य, मधी पणती आणि देवाची आता खूप कृपा आहे आणि सगळ्यांचं साथ आहे. 8 लोकांनी सुरुवात झालेली संस्था आज 1 लाख लोकांना रोजगार देतोय. राष्ट्रपती भवनाचं काम BVGकडे, आदरणीय पंतप्रधानांचं घर आणि ऑफिस त्याचं काम BVGकडे, पार्लमेंटचं काम गेले 22 वर्ष BVGकडे, 21 एअरपोर्ट आहेत, वेगवेगळी मंदिर आहेत, शिर्डी, सिद्धिविनायक, मुंबई, सोमनाथ, द्वारका, अयोध्येचं राम मंदिर, महाराष्ट्राची 108 ॲम्ब्युलन्स सेवा महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही राज्यात चालवतो. मध्य प्रदेशमध्ये पोलिसांच्या गाड्यात, अमेरिकेत 2 वर्षापूर्वी साहेब काम चालू केले, अमेरिकेत आता 2000 लोक झालेत. कृषी क्षेत्रात वेगळं काम करतोय, शेतीचं उत्पन्न डबल करण्यासाठी काम करतोय, हेल्थकेअर क्षेत्रामध्ये काम चालू केलं आहे आणि कुठलाही कॅन्सर असेल कुठल्याही स्टेजचा तर अतिशय गुणकारी औषध तयार झाले. अमेरिकेच्या येल विद्यापीठामध्ये जर टेस्टिंग केलं आणि त्याचा पेपर आता पब्लिश होईल, 24 तासामध्ये कॅन्सर सेलची डेथ होते आणि चांगल्या सेलला मात्र काही होत नाही. लिव्हर सिरोसिसचं औषध चांगलं झालं, हार्टचं औषध झालं, हार्टचे ब्लॉकेज काढणं, असं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतोय. भारत सरकारने सध्या BVG बरोबर साहेब उदय सामंतजी आमच्याकडे एक कंपनी फॉर्म केली आहे की 16 देशांनी वेगवेगळ्या भारत सरकारवर ॲग्रीमेंट केलं आहे की ज्याच्यामध्ये 20 लाख रोजगाराच्या संधी भारताबाहेर उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये NSDC आणि BVGची एक जॉईंट व्हेंचर कंपनी आम्ही फॉर्म केली आहे आणि त्याच्यामध्ये 20 लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध आहेत. दळवी साहेब, मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला इथं वेगळ्या पद्धतीनं काम करता येईल. उदय सामंत साहेब, आशिष शेलारजी, आपल्याला त्याच्यामध्ये जर प्लॅनिंग केलं तर महाराष्ट्रातल्या 10-1 लाख मुलांना आपण भारताबाहेर काम देऊ शकू, अशा पद्धतीने तो आम्ही प्लॅन तयार करतोय. तर हे सगळं चाललंय. अशा पुरस्कारांच्यामुळं एक पाठीवर थाप मिळाली की एक पुन्हा मोठ्या त्याने ऊर्जा करायची ताकद मिळते. माझं स्वप्न मी ठरवलं की 10 कोटी लोकांच्या आयुष्यात परिवर्तन करायला मदत करायची, 10 लाख लोकांना BVGत काम द्यायचं आणि BVG 100 देशात घेऊन जायची. ह्या संकल्पाला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत. आयुष्य खूप लहान आहे. मी कायम विचार करतो की we are instrument of God आणि त्या इन्स्ट्रुमेंट म्हणून काम करायचा प्रयत्न करतो. आणि BVG story गेले 11 वर्ष महाराष्ट्र शासनाने 10वीच्या इंग्लिशच्या पुस्तकात टाकली, पुणे विद्यापीठानं 7 वर्षापूर्वी BA BComच्या फर्स्ट इयरला टाकली आहे आणि आत्ता मला दाखवलं की शिवाजी विद्यापीठाने देखील सेकंड इयरच्या BComला टाकली आहे. तर माझी यातल्या तरुण मित्रांना हीच एक निवेदन राहील की खूप मित्रांनो आयुष्यात सगळं शक्य असतं. मी 10 बाय 10 खोलीत 20 वर्ष राहिलो आणि त्यानंतर सगळं झालं. प्रामाणिक प्रयत्न केले आणि कष्ट केले आणि तुमच्या संकल्पाला परमेश्वरी साथ मिळतो, प्रचंड काही गोष्टी होऊ शकतात. तुम्हा सगळ्यांना तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शुभेच्छा. हा पुरस्कार दिल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि कृतज्ञतेने स्वीकार करतो. धन्यवाद. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद माननीय हणमंतराव गायकवाड सर. यानंतर विवा चॅरिटेबल ट्रस्ट वसईतर्फे दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार, या पुरस्काराचे यंदाचे मानकरी म्हणून मी तितक्याच सन्मानाने राजीव खांडेकर सर तुम्हाला इथे निमंत्रित करते आणि पुरस्कार विजेते या नात्याने आपण मनोगत व्यक्त करावा अशी विनंती करते.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं दिला जाणारा जागतिक मराठी गौरव पुरस्कार घेण्यासाठी माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार मानतो आणि अत्यंत कृतज्ञतापूर्वक हा पुरस्कार मी स्वीकारतोय. रयत शिक्षण संस्थेनं या पुरस्कारामध्ये त्यांचं योगदान असणं मला फार महत्त्वाचं वाटतं, कारण रयत शिक्षण संस्थेच्याबद्दल अपार अशी कृतज्ञतेची भावना माझ्या मनामध्ये आहे.
धन्यवाद खांडेकर सर, मी आपले मनापासून आभार मानते. आणि आता वेळ आहे व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाची आणि मनोगताची, ज्यामध्ये मराठी भाषा मंत्री या नात्याने आपल्या व्यासपीठावरती असलेले माननीय नामदार उदय सामंत साहेब, मी आपणाला अतिशय सन्मानाने विनंती करते. आपण <laughs> आशिष शेलार साहेब मनोगत व्यक्त करतायत, त्यानंतर सामंत साहेबांकडे वळूया.
मी असं म्हटलं की उदय सामंत हे माझ्यापेक्षा सिनियर मंत्री आहेत, त्यामुळे ते माझ्यानंतर बोलतील आणि म्हणून मी त्यांच्या अगोदर आलो. आणि पवारसाहेब, साळुंके साहेब, दळवी साहेब, तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने भाषण झाल्यावर मला एका दुसऱ्या कार्यक्रमाला जायची आहे, फुटाणे साहेब, त्याची परवानगी अगोदरच घेतो. जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था सातारा याच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या 20व्या जागतिक मराठी संमेलनात शोध मराठी मनाचा या मराठी संमेलनात उपस्थित असलेले सन्माननीय sharad pawar साहेब, संमेलनाध्यक्ष साळुंकेजी, श्रीनिवास पाटीलजी, यशवंतराव गडाखजी, रामशेठ ठाकूरजी, PD Patilji, Dattaprasad दाभोळकरजी, विश्वजित कदमजी, रामदास फुटाणेजी, आमचे मंत्री उदय सामंतजी आणि ज्यांचा सन्मान केला असे आमचे मित्र हणमंतराव गायकवाड, राजीव खांडेकर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खऱ्या अर्थाने 20 वर्ष सातत्याने एखादं जागतिक मराठी संमेलन करावं आणि ते सुद्धा मी असं म्हणेन भव्य स्वरूपात करावं, ज्याच्या आयोजनामध्ये कुठेही कत्री न लावता सर्व गोष्टींचा पुरेपूर आनंद मराठी मनाला मिळावा या पद्धतीचं पूर्ण नियोजन करताना कुठल्याही सरकारी अनुदानाची अपेक्षा न करता करावं, याबद्दल जागतिक मराठी संमेलनाच्या आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आहोत. या ठिकाणी satara ते संमेलन होत आहे आणि त्यामुळे ही भूमीच मुळी एका अर्थाने पराक्रम, वीर, विक्रम अशाची असलेली भूमी आहे. या भूमीमध्ये एका गोष्टीचा जरूर उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे हे पहिलं जागतिक मराठी संमेलन की जे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर झालेलं हे पहिलं संमेलन आहे असं माझं त्या ठिकाणी मत आहे आणि म्हणून विशेष महत्त्व या संमेलनाचं आहे. या संमेलनाच्या प्रास्ताविकाच्या भाषणामध्ये रामदास फुटाणेजी म्हणाले की पवार साहेबांनी त्यांना असं सांगितलं की आपल्याला महाराष्ट्र जोडायचा आहे आणि त्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन चाल, आणि हा प्रयत्न अकादमीचे सातत्याने फुटाणे साहेब मला दिसले आणि त्यामुळे बरेच लोक जे प्रश्न मला इथे येण्याआधी किंवा इथून गेल्यानंतर जे करणार आहेत त्यांचं उत्तर तुम्ही दिलं, त्याबद्दल मला मनापासून तुमचे व्यक्तिगत धन्यवाद त्या ठिकाणी मांडायचे आहेत. आणि याही गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की ज्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी शपथ घेतल्यानंतरच्या पहिल्या संमेलनामध्ये, पहिल्या अधिवेशनामध्ये खांडेकरजी आपण त्याला नोट केलं असेल किंवा त्याला आपण चिन्हांकित केलं असेल असं म्हणू, नोट केलं असेल असं नको म्हणायला, की त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की ह्या वेळेला हे सरकार सर्व पद्धतीच्या विचारधारेशी आणि सर्व पक्षाशी संवाद करेल आणि अशा पद्धतीने सरकार काम करेल. आणि म्हणून देवेंद्रजींनी घातलेल्या निर्देशानुसार एक सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या संमेलनात मला येण्याचा खूप आनंद आणि बहुमान आहे असं त्या ठिकाणी वाटत आहे. मुद्दा म्हणून या ठिकाणी माझ्या दोन्हीही वरिष्ठ मित्रांचं मी अभिनंदन करताना मला या ठिकाणी उल्लेख करायला लागेल की हणमंतराव गायकवाड यांनी केलेलं कार्य, उभा केलेला उद्योग, त्यातनं 1 लाख निर्माण केलेल्या नोकऱ्या, याबद्दलचा प्रत्यक्षदर्शी मी सुद्धा एक आहे. आणि ते काम इतकं कठीण आहे की मी सुद्धा तुमच्याबरोबर काही व्यवसाय करायचा प्रयत्न केला, पण आमची मध्येच लंगडी झाली, पण तुमची रेस सुरूच आहे. आणि त्यामुळे या कठीण कामाला अतिशय लीलया, नम्रपणे, विनम्रपणे, पारिवारिक मूल्य जपत आपण केलं. मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की आपण एक आदर्श उद्यमशीलतेला, उद्योगशीलतेला या ठिकाणी दिलेला आहे. माझ्याच विभागाजवळ राहणारे आमचे वरिष्ठ मित्र राजीव खांडेकर आज सपत्नीक आलेत. वहिनी नमस्कार. आणि त्यांना दिलेला सन्मान सुद्धा हा त्या ठिकाणी अतिशय योग्य व्यक्तीला दिलेला आहे. आता बोली भाषेत किंवा चालू भाषेत म्हणायचं झालं तर तुम्ही ज्या वेळेला कट्टा करता त्यावेळेला बरोबर कट्टा घेऊन करता की काय असं वाटावं अशा पद्धतीची फायरी प्रश्न तुमचे असतात. पण हे काम सचोटीने केलं पाहिजे आणि ते सचोटीने करताना मला ट्रोल झालं तरी चालेल, मला कोणी नावं ठेवली तरी चालेल, पण माझ्या पत्रकारितेचा मूळ धर्म मी जपीन अशा पद्धतीने कार्य करणारे खूप कमी पत्रकार सुद्धा राजीवजी उभे आहेत. त्या सगळ्यांना दीपस्तंभ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभे आहात आणि तुमचा माझा व्यक्तिगत परिचय आहे, ह्याच्याबद्दल सुद्धा तुमचं अभिनंदन आणि मला अभिमान त्या ठिकाणी मनापासून वाटतो.
कार्यक्रमाला मराठी भाषेचा मंत्री म्हणून उपस्थित राहताना मला मनापासूनचा आनंद आहे आणि हा आनंद व्यक्त करत असताना जसं आशिषजींनी सांगितलं की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर महाराष्ट्रातलं हे पहिलं संमेलन आहे आणि त्या संमेलनामध्ये देखील मराठीवर बोललं जातं आहे. भविष्यात मराठीचं जतन आणि संवर्धन कसं केलं पाहिजे यावर देखील चर्चा होते आणि राजकारण्यांनी भविष्यात मराठी कसं बोलावं याच्यावर देखील चर्चा होते. हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय समाधानाची गोष्ट आहे. 31 जानेवारी 1 तारीख आणि 2 तारखेला पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन शासनामार्फत आम्ही घेतोय आणि त्याचा आढावा घेत असताना खांडेकर साहेब, एका ज्येष्ठ साहित्यिकांनी मला असं सांगितलं की तुम्ही वेगवेगळे परिसंवाद ठेवणार आहात, त्याच्यात माझी एक मागणी आहे, तो देखील परिसंवाद ठेवा. मी म्हटलं कुठचा परिसंवाद ठेवायचं?
तर मराठी भाषेचा भाषणामध्ये कसा वापर करावा आणि कसा वापर करू नये यासाठी म्हणाल 1 तासाचा परिसंवाद घेऊ नका, 3 तासाचा परिसंवाद घ्या. आज मी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री आहे. मला एकनाथ शिंदे साहेबांनी मराठी भाषेचा कॅबिनेट मंत्री केलं, पण 11 वर्षापूर्वी महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री मला sharad pawar साहेबांनी केलेलं होतं आणि त्यावेळी अभिजात भाषा ही मराठी भाषा व्हावी यासाठी सरकार म्हणून आम्ही दिल्लीला प्रस्ताव पाठवलेला होता. आणि ज्यावेळी मी आढावा घेतला तेव्हा आमचे सगळे जे अधिकारी होते माझ्यासमोर बसलेले होते आणि मला जाणवलं की मी उद्योग खात्याचा देखील आढावा घेतो आणि मी मराठी भाषेचा देखील आढावा घेतो, पण उद्योग खात्याचा आढावा घेत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर असलेला उत्साह हा मराठी भाषेचा आढावा घेत असताना अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर मला दिसला नाही.
इथे येता आलं याचा मला आनंद आहे. 1989 साली आम्ही काही लोकांनी बसून जागतिक मराठी परिषदेची स्थापना केली आणि अध्यक्ष म्हणून माझ्याकडची जबाबदारी होती. त्याचं पहिलं अधिवेशन आम्ही मुंबईमध्ये घेतलं आणि त्या अधिवेशनात ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला गेला की त्या अधिवेशनाला कुसुमाग्रज हजर होते, शंतनुराव किर्लोस्कर होते, लता मंगेशकर होत्या, मॉरिशसचे शिक्षण मंत्री मराठी भाषिक त्या हजर त्या ठिकाणी होत्या आणि त्याच्या उद्घाटनाच्या संबंधीचं काम त्यावेळेचे परराष्ट्रमंत्री आणि नंतरचे देशाचे प्रधानमंत्री नरसिंहराव यांच्याकडे होतं. पण त्याचं वैशिष्ट्य हे होतं की नरसिंहरावांचं सर्व भाषण शुद्ध मराठीत होतं. हैदराबाद मुक्ती आंदोलन आणि मराठवाडा याचा एक वेगळा संबंध होता आणि त्याच्यामध्ये स्वामीजींच्या नेतृत्वाखाली त्या काळात जे लोक पुढाकार घेत होते त्याच्यामध्ये नरसिंहराव होते आणि साहजिकच औरंगाबाद, नांदेड, परळी वैजनाथ या गावाशी सुसवाद त्यांचा असल्यामुळं त्यांचं मराठीचं नातं घट्ट होतं आणि अतिशय उत्तम भाषण त्यांच्या त्यावेळी दिलेलं मला स्वतःला असतं.
आज आजचा हा कार्यक्रम satara ला होतो आहे आणि जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्था या दोघांच्या संयुक्त प्रयत्नानं आजचं संमेलन या ठिकाणी होतं आहे, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आणि या संमेलनामध्ये हणमंतराव गायकवाड आणि राजीव खांडेकर या दोघांचा आपण सन्मान केला. हणमंतराव गायकवाड काही लाख तरुणांना काम देण्याच्यासाठी यशस्वी झालेले हे उद्योजक आहेत. ते स्वतः शून्यात आले, काही कारखानदार नव्हते, उद्योगपती नव्हते, कष्ट करायचे, सचोटी ठेवायची, जे काम करायचं ते अतिशय दर्जेदार राहील याची काळजी घ्यायची. हे काम त्याने अखंडपणाने केलं. तुम्हाला गंमत वाटेल, आज त्यांच्याकडे जे अनेक संस्था आहेत त्या संस्थेचं स्वच्छतेचं काम त्यांच्याकडे आहे. आणि ज्या वेळेला पार्लमेंटमध्ये शिरतो त्या ठिकाणी आत गेल्याच्या नंतर कार्यालयांच्या बाहेर कुणीतरी काम करणारी व्यक्ती माझ्याकडे बघितल्याच्या नंतर फटकन म्हणते, राम राम साहेब. आणि मी लगेच विचारतो की तू हनुमंतरावचा का? हो, म्हणजे हनुमंतरावचा. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, आज देशाच्या पार्लमेंटची स्वच्छता यांच्या संस्थेकडे. आज देशाचे राष्ट्रपती जिथे राहतात, राष्ट्रपती भवनाची सगळी जबाबदारी त्यांच्याकडे. नरेंद्र मोदी ज्या निवासात राहतात, प्रधानमंत्र्यांचं निवासस्थान, त्याची जबाबदारी यांच्याकडे आहे. या देशाच्या लष्कर प्रमुख, नेव्हल प्रमुख आणि एअरफोर्स प्रमुख यांची जी हेडक्वार्टर्स आहेत तिथली स्वच्छतेची जबाबदारी हनुमंतरावच्याकडे. आणि म्हणून अर्थात आत्ताच त्यांनी सांगितलं की आता त्यांचा सगळा उद्देश भारताच्या बाहेर आहे. काही हरकत नाही, आम्हाला त्याचा आनंद आहे. पण अजूनही भारतामध्ये नोकरीच्या संबंधी आवश्यकता असलेला फार मोठा तरुणांचा वर्ग आहे, त्याच्या हिताची जपणूक तर कराच आणि ते करत असताना तुम्ही भारताच्या बाहेर आपण या कामात लक्ष घातलं तर माझी खात्री आहे की नव्या पिढीला, मराठी मुलांना एक प्रचंड क्षितिज हे खुलं होईल आणि त्या प्रयत्नात तुम्ही यशस्वी व्हाल याचा मला स्वतःला आनंद आहे. आणि म्हणून आमचे सरकारी ज्यांनी याच्यात पुढाकार घेतला हे संमेलन आयोजित करण्याच्यासाठी त्यांनी हनुमंतरावची निवड केली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तशीच निवड त्यांनी राजीव खांडेकर यांची केली. मराठी वृत्तपत्र क्षेत्रात अतिशय उत्तम काम करणारे, जिथं मर्यादा सांभाळायची ती मर्यादा सांभाळणारे आणि जिथं स्पष्ट मत व्यक्त करण्याची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये कधी काटकसर न करणारे असे पत्रकार म्हणून आज त्यांचा उल्लेख आहे ठिकठिकाणी केला जातो आहे. मला आनंद आहे की त्यांची आज या ठिकाणी निवड करून त्यांना आपण सन्मानित केलं. satara हे एक आगळं वेगळं ठिकाण आहे, ही शौर्यभूमी आहे. 1659 सालीमध्ये satara जिल्ह्यातील जावलीच्या खोऱ्यामध्ये अफजल खानचं फतेपत्य झालं आणि सह्याद्रीची डरकाळी ही दिल्लीपर्यंत जाऊन पोचली. हे काम साताऱ्यातनं झालं. satara ही पराक्रमाची भूमिका आहे, पण त्याबरोबर सुधारकांची, स्वातंत्र्य सैनिकांची, साहित्यिकांची देखील जन्म आणि कर्मभूमी आहे. महात्मा ज्योतिबा फुले इथे खटाव तालुक्यातल्या कणगुणचे, सावित्रीबाई फुले ज्या खंडाळा तालुक्यातल्या नायगावच्या, गोपाल गणेश आगरकर कराडच्या चेंबूर, या सगळ्यांचा जन्म साताऱ्यात झाला. कृष्णा कोयना कृष्णा वेण्णा नदीच्या परिसरामध्ये साहित्य निर्मिती होती. माणदेशात कणखर नेतृत्वाची आणि कलाकारांची मूज घडली. याच भूमीमध्ये हर हर महादेवचा नारा त्या कालखंडामध्ये घेतला आणि याच भूमीमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण, किसन वीर यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध संघर्ष केला.
हा महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याच्या इतिहासातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. कृष्णाकाठी मराठी कोशकार तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री त्यांच्यामध्ये विद्येचे संस्कार दिले. महाराष्ट्राला भूषण होता विद्वान पंडित, स्वातंत्र्य सैनिक आणि समाज सुधारक त्यांच्या रूपानं लावला. लोकहितवादींची शतपत्र वाई काशीच तयार झाली. आणखी किती नावं घ्यावीत? बाकी वर्धेकर, नची केळकर, काकासाहेब कालेलकर, श्रीमा माते, नासई इनामदार, डॉक्टर संजीवनी बाबर, उपराकार लक्ष्मण माने आणि आजचे संमेलनाचे अध्यक्ष आहा साळुंके हे सगळे सातारकर म्हणून आज सर्वत्र परिचित आहे. आणि म्हणून ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे आणि त्यांच्या सरकारच्या पुढाकाराने जगभरात पसरलेली मराठी मनाचा शोध घेत त्यांनी कार्य केले. मराठीचा आणि महाराष्ट्राचा लौकिक जगभरात पसरवणाऱ्या मान्यवरांचे संमेलन घ्यावे असा विचार त्यांच्या मनात आला आणि तो यशस्वी होतोय हे आपण या ठिकाणी पाहतो. जागतिक मराठी संमेलनाचा उद्देश केवळ साहित्यिकांचा मेळा हा आयोजित करणे हा नाही. साहित्यानं मनाचं आणि मेंदूचं पोषण होतं, पण साहित्य साधनेनं पोटाचा प्रश्न सुटेल असं नाही. आणि त्या काळात मराठी माणसाने व्यापार उद्योगाची, इतर कला.